Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आम्ही ना आता बाहेर चाललेलो आहोत. बाय the way, उद्या आहे व्हॅलेंटाईन डे आणि लग्नानंतरचा आमचा पहिला व्हॅलेंटाईन डे आहे. सो आम्ही सेलिब्रेट करण्यासाठी उद्या बाहेर जाणार आहोत. पण मग आम्ही आज विचार केला की आईबाबांसोबत आपण काही गेलोच नाही आहे. सो प्री व्हॅलेंटाईन म्हणजे उद्या व्हॅलेंटाईन आहे, पण म्हटलं आज आपण आईबाबांसोबत सेलिब्रेट करूया. सो आम्ही आम्ही दोघं तर आहोतच, आईबाबा पण आहे, त्यांच्यासोबत आता मस्त बाहेर जाऊयात.
लवकर आवरा, आपल्याला आईचा फोन येतोय, लवकर आवरा.
का चला, इव्हिनिंग एन्जॉय करायची आम्हाला आज. Let's go, आपण मजा करू.
आता कारमध्ये जाऊन व्हिडिओ कर, चल.
<laughs> चला चला चल ना, काय चल ना चल ना, काय मला चप्पल घालू देत नाही.
स्लीपर घाल बरं. आपण तुला अजून चांगली चप्पल घेऊ.
हा, मला आवडते यार ही. चला.
मला नाही आवडत. काय घेतली का?
घेतलेली आहे, घाबरवू नको, नाही तर घराच्या चावीचं व्हायचं वांदा.
चला.
चप्पल नीट लावली पण नाही, तशी झाली आहे बघ, पायाला नीट लावलं.
मी बघ काय घातलंय, पेंट पडला माझ्या चप्पल.
हे का घेतलं यार तू? शूज का नाही घातले प्रॉपर?
जाऊ दे, गाडी जाऊ कुठं खाली दिसणार आहे, जाऊ दे.
नाही तर मी बघ केवढी व्यवस्थित तयार आहे.
आणि आता लग्न झाल्यावर कोण बघणार आहे माझ्याकडे आता?
हा ते पण आहे म्हणा, जाऊ दे कसंही राहा मग आता. पण मी भारी दिसेल म्हणजे लोक माझ्याकडे बघेल तरी चालतील.
नाही नाही, कुठं काय करणार, म्हणून तर मी तुला एकटं सोडत नाही.
<laughs> आम्हाला जायचं आहे कारने. ॲक्च्युली आम्ही ठरवलं होतं टू व्हीलरने जाऊयात, बाबांनाही टू व्हीलरने नेऊयात, पण अ बापा, हे कुत्रे आले रे बुवा प्रतीक. त्यांचं पण व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेशन चाललंय, मस्ती चालली आहे रे त्यांची. <laughs> चल बाहेर काढ गाडी पटकन, आई बाबा वाट पाहत आहे आपली, त्यांचा फोनवर फोन येत आहे. इमर्जन्सीच आहे ना. हे प्रतीक, माझा ड्रेस दाखवलाच नाही मी.
दाखवला नाही का तू?
नाही ना.
मग ते ड्रेसिंग टेबल इथं काढायचा ना व्हिडिओ.
हा चल चला, आले आले, थांब रे थांब, मागे का एवढं हे काय कर.
अरे रस्त्यात नाही थांबतो.
हा आले का? मागे राहून गेले ते तुझ्यामुळे. एवढं पुढे घ्यायची काय गरज होती?
अरे रस्त्यात नाही लावता येत ग.
चला चला.
आई मागं ठेव,
काय आणलंय?
मागं ठेव, हळू नीट ठेव.
काय त्याच्यात?
काय नाही ठेव तुम्ही, काय नाही.
काय त्याच्यात? आ चला चला
चला जय गणेश, जय श्रीराम.
चलो
चला
चलो, you are looking so beautiful.
चला. Thank you, तुम्ही पण छान दिसताय सगळे.
निघायचं का?
सो गाईज, आम्ही ना थांबलेलो इथे. आमचं आमची पेटपूजा व्हायच्या आधी गाडीची पेटपूजा व्हायला लागते ना, ते आम्ही गॅस हे भरतोय, मग आम्हाला उतरायला लागलेलं आहे खाली. आम्ही ॲड्रेस घेतला आता डीमार्टमधून.
छान सर.
हा ना, चला गाडी आली का बाई?
चला.
त्याला बॉबी प्रिंटच म्हणतात ना, गोल गोल बॉबी प्रिंट, बॉबी प्रिंट तिथे गेल्यावर फुल दाखवेल.
हो हो हो.
हां, आज आम्ही आलोय आता अतिथी हॉटेलमध्ये, आईबाबांना घेऊन आलेलो आहे. म्हटलं चला आपण त्यांच्यासोबत आता व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्री व्हॅलेंटाईन थोडक्यात मजा करायची, मस्ती करायची, आठवणी गोळा करायच्या. आणि या हॉटेलला आम्ही याच्या आधी पण आलो होतो.
जा.
बापरे, एवढी सेवा, एवढी सेवा. मागे पण एकदा आलो होतो तेव्हा अशीच सेवा केली होती. बसा. Thank you बाबा. बाबा बस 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 बस, बसली बसली. नाव आहे हॉटेलचं अतिथी, त्याच्यामुळे सगळं गुजरात थीम आहे अशी मस्त बेस. किती छान आहे कृष्ण राधाकृष्णाचे मस्त नंबर पण छान आहे. सगळीकडे तेच आहे. दोन तीन हॉटेल आहे ना अतिथीच्या इथे?
हो, आपण तिथे जेवलो तिथं तुळशीबागमध्ये.
नाही आपण कुठे?
तुळशीबागमध्ये जेवलो आपण.
तुळशीबागमध्ये तिथे अतिथी होतं ना?
आपण ते सोनाचं करायला गेलो तेव्हा त्या हॉटेल भरपूर आहेत.
हा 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 भरपूर दोन तीन आहेत ना. आपण इथे पहिल्यांदा आलो होतो मग लग्नाच्या आधी.
आलतो की.
हा, तेव्हा इथेच आलो होतो. हा,
आता काय नवीन एकदम होतं भाज्या आणायच्या आज.
आज त्यांच्या आवडीची घे, त्यांच्यासाठी आलोय.
दोन घ्यायच्यात ना?
एक तू घे, एक त्यांना घे.
एक पनीर मुसलम घेऊ.
ते तर बारा महिने तेच होते.
नाही, बटर मसाला नाही, मुसलम. मागच्या वेळी तुम्हाला पण आवडली होती.
<laughs>
मिडियम साईज असते ती.
नको नको, तेच नको.
अहो, दुसरी भाजी तुमची घेऊ बाबा.
तुम्ही एक भाजी तुमच्या आवडीची घ्या, एक त्याच्या आवडीची घ्या.
आई नवरत्न कोरमा म्हणताय, घ्यायची का?
फ्री ना ग्रेव्ही असते.
ग्रेव्ही असते यार. व्हेज मागून आलं घ्या.
हा, मी कधी खाल्ला नाही कोरमा, मला माहिती.
हे न खाल्लेलं मी टेस्ट नाही करणार.
मी खातो, मी खातो.
ओ my God, हे काय?
तेच मला हे रेवाच्या आजी
नवीन पिशवी मी पर्स मिळाली आहे.
मलाच माहिती नाही.
नाही, तेव्हा तुम्ही नव्हता ना इथं. रेवाच्या आजीकडे नव्हतं गेलो घर पाहायला.
नऊ तारखेला गेले होते तेव्हा आपण शेगावला गेलो होतो.
मला बोलली होती.
तिला बोलवलं होतं पण ही नव्हती ना घरी.
शेगावला गेले होते तेव्हा मिळालं. मी गेली असती तर मलाही मिळाली असती.
हो.
<laughs>
ए, असं कर, व्हेज मटका हंडी हंडी सांग.
व्हेज हंडी चांगली असते.
व्हेज मटका हंडी.
मटका अंडी कशी मटका?
कर काहीतरी ऑर्डर फट.
होय होय.
मला का माहिती आहे, विचारू ना.
चला, पहिले वस्तू आलेली आमची मसाला पापड. आम्ही ऑर्डर दिलेली आहे आज या दोघांच्या आवडीचं.
पेपरला वाचलं का काल?
काय हॉटेलला आल्यावर पहिलं काम असतं कांदा, त्याच्यावर लिंबू आणि मीठ. त्या बाबतीत आपण अपोजिट.
मी विषयच नाही. हा, तू फक्त कांदा आणि मीठ खातेस ना?
नाही, मीठही नाही, फक्त कांदा.
फक्त कांदा. काय चव येते त्याला, छी.
मीठ पण घेत नाही. थांब, त्यांना सर्व करू दे पहिले. शी वगैरे काही नाही, सुंदर लागतं.
हा, पनीर आली पनीर.
अरे <laughs>
आज फक्त पनीर.
हा
थोडी थोडी बस.
हा ना, थोडे कमी झाले असं. चला, आम्ही दोन भाज्या मागवल्या होत्या, तर त्या आलेल्या आहे. पहिले आता त्यांना सांगू फोटो काढा चांगला बस.
काढा बघ, कुठं भूक लागली माझी.
काका फोटो काढा पहिले तुम्ही, एक हे घ्या, आठवणी राहायला पाहिजे ना.
कसं आहे माहिती आहे का, बिसलरी आपण पैसे देऊन घेतलेली आहे, त्यामुळे राहिलेली कशाला वाया घालवायची?
बरोबर. हा, जेवण कसं होतं ते सांगा.
घरी घेऊन जायची ना. जेवण चांगलंच होतं, सुंदर होतं, काय विषयच नाही.
हा, जेवण एकदम मस्त होतं.
हो.
बाय the way, हा तिथे हॉटेलला आम्ही याच्या आधी आलो होतो. याच्या आधी केव्हा आलो होतो पहिल्यांदा? इथेच थांबा म्हणे.
हां.
पहिल्यांदा केव्हा आलो होतो आपण?
आ, आ, लग्नाच्या अगोदर आलतो आणि जेव्हा आपण सोनं घ्यायला जायचं होतं त्या आदल्या दिवशी आलतो.
जेव्हा लग्नाच्या आधी. हा, आणि तिसऱ्यांदा पूर्ण फॅमिली सोबत लग्नानंतर नेक्स्ट डे आलेलो होतो.
अ, लग्नानंतर
तीन वेळा आलो होतो, आज चौथ्यांदा होतो.
चौथ्यांदा आलोय.
हा हा, पहिल्यांदा लग्नाच्या आधीचा फोटो दाखवू शकते, माझा आहे तो फोटो.
हम्म.
अरे आईला विचार, आई जेवण कसं होतं?
एकदम मस्त, भारी.
आता काय करायचं आपल्याला?
आता आईस्क्रीम खायचं, आईस्क्रीम.
जेवण झालं, आईस्क्रीम खाल्ल्याशिवाय घरी जायचं नसतं, हे रिच्युअल आहे. हा सुजाता मस्तानी मस्तानी खाणारच नाही.
म्हणजे
हा नका, अजून सर्दी आहे.
नमस्कार सर.
यांना केसर पिस्ताच लागेल आणि प्रतीकला मँगो, दुसरं काही घेतच नाही. मलाच लागेल दुसरं.
आमचे भाऊ तुमचे मित्र आहेत वाटतं.
हेमंत डोळे, हेमंत डोळे.
हा thank you. तो माझा आईस्क्रीम आलाय,
वरचं का ना सर?
घेतलं का?
हम्म. आई तू खाणार नव्हती ना?
ते म्हणतात
अरे वरचं
आहे. तिला मुद्दाम खाऊन द्यायचं.
खाऊ देणार आहे, खाऊ देणार आहे. त्यांनाही चांगलं वाटतं,
पहिल्यांदा पण आलं ना, नाही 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 आल्याला नाही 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 मी नाही खाणार.
त्यांनाही चांगलं वाटतं द्यायला, शेअर करायला.
ना, सौ साल पहले मुझे तुमसे प्यार था, आज भी है, कल भी रहेगा और परसों भी रहेगा.
तुमच्या लग्नाला तर
तीस वर्ष झाले.
एकतीस वर्षच झाले, सौ साल पहिले काय?
मागच्या जन्मीचं सांगता येणार आहे ते रे.
सांगता रे पापा, तुला कळत नाही का रे? मला गरज आहे का बघायचं?
गेलं. बाकीचे बाकीचे To B H K.
टू बी एच के का?
Focus करा तू प्रतीक इकडे.
आपण पटा म्हणजे समोरच्याला कळलं गाडी आली वगैरे.
ब्रेक घे. हां, सो अबोली पुण्यात पहिल्यांदा गाडी चालवते रात्री हा अकरा सव्वा अकराला. पुण्यात गाडी चालवणं सर्वात डेंजर आहे हो. आकाशा माणूस येतो येड्यासारखा. असे लोक असतात म्हणून तुला सांगतो की एक नंबर
पण मी गाडी कशी चालवतीये?
छान आहे, एक नंबर.
चालवते, खूप छान चालवते. कशी चालवते गाडी?
इथं स्पीड ब्रेकर मोठा आहे, सावकाश
लक्ष दे, लक्ष दे, लक्ष दे.
हो,
घे, सावकाश घे. मोठा स्पीड ब्रेकर आहे इथं.
तरी उडालीच ती थोडीशी.
नाही नाही ठीक आहे, पहिल्या पहिल्यांदा होऊ दे.
पुढं वळायचं.
इंडिकेटर दाखव उजव्या हाताचा.
हो.
इकडनं आता एकदम हळूहळू घे, कारण हा टर्न जरा थोडासा खाली बघू नको. स्लो कर गाडी आणि हळूहळू टर्न घे. हां, घे लेफ्टला मग.
जाऊ दे, जाऊ दे.
चालवते गाडी छान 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 मस्त. तो अबोली खूप छान गाडी चालवते. मला थोडासा कॉन्फिडन्स आलाय आता तिच्यावर, सो त्याच्यामुळं <laughs> एकदम व्यवस्थित गाडी चालवते, काहीच प्रॉब्लेम नाही. तर कधी कधी अचानक तो फास्ट हळू घे आता, नंतर तो रिव्हर्स घेणार आहे. थांबव गाडी, तो रिव्हर्स घेणार आहे.
जवळ नाही.
नंबर मस्त, भारी, छान.
हा प्रॅक्टिस बाकी फक्त.
हा छान छान. त्यात बांगड्या का ठेवलं तर हा.
चालवते ती बरोबर, काय प्रॉब्लेम नाही.
छान चालवते.
छान चालवते हा, छान चालवते.
ए, सारखा सराव घे आता.
हा.
हा, येणार तुला.
बर.
येते येते.
ये.
येते येते. चेरप.
Thank you.
एकदम मस्त भारी, सावकाश झाले.
चला, बाय बाय.
बाय. ती चालू जाणार आहे पुढं.
थोडा रस्ता फक्त, नंतर पुढून तो घेऊ.
अबोली पहिल्यांदाच खूप मस्त गाडी चालवते. अबोली, व्हिडिओकडे बघू नको, गाडी चालवण्याकडे लक्ष दे.
नाही बघत आहे मी तुझ्याकडे.
हा, दुसरा टाक. हां, बरोबर. अबोली हुशार आहे तशी, सांगेल तसं ऐकते. फक्त मी पॅनिक नाही होते, ते एक बरं आहे.
हा. <laughs> पहिल्यांदा तो झाला होता थोडा, जशी गाडी दिली त्याने आणि थोडासा पॅनिक झाला.
जास्त नाही होते. हां, स्लो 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 करायचं आहे बघ.
हा हा थोडासा जेव्हा गाडी दिली तेव्हा थोडासा पॅनिक झाला की काय होतंय आणि काय नाही आता.
हां, हो ना, ठीक आहे.
तुला हा
चांगली चालवते पण. गुड गुड गुड. आता तुला द्यायला काही प्रॉब्लेम नाही, फक्त आता थोडं ट्रॅफिकमध्ये आपल्याला प्रॅक्टिस करायला लागेल.
हा
ठीक आहे, चालतं.
थोडा लेफ्ट घे, परत लेफ्ट घे. मी जवळपास घराच्या बऱ्यापैकी जवळपास गाडी चालवली आणि एवढी <laughs> मला कार पार्क नाही करतायत, मग छोटे त्याने घेतली. मज्जा आली कार चालवून. हा मागे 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 बस, थोडा घे अजून, थोडा घे. सो गाईज, आम्ही आलो जेवण करून, मस्तानी खाऊन आलो. आता फ्लॅटला आलोय.
बाबांना वाट आवडतंच की जेव्हा जेव्हा आम्ही बाहेर जेवायला जातो, बाबांचं एकच म्हणणं, सुजाता मस्तानी खायची जेवल्यानंतर.
हा, ॲक्च्युली आम्ही टू व्हीलरवर जाणार होतो, पण मस्तानीसाठी दूर जावं लागणार होतं, म्हणून आम्ही शेवटी कार काढली.
सो आम्ही ती खातोच. बरोबर.
काय आज प्रतीकची इच्छा नव्हती. पण सांग, कबूल कर, मी मला किती मार्क्स देशील कारला? खरं बोलायचं, खोटं नाही कधीच.
कसं सांगू मी मी काय मी किती असं मनावर असं हे ठेवून बसलो होतो.
नोटंकीपणा कमी, रिझल्ट पाहिजे.
शं
दहा पैकी किती?
दहापैकी आठ, म्हणजे चांगली चालवली गाडी. गुड. थोडीशी सवय प्रॅक्टिस झाली की चांगली चालवली, पण पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अजून चाललेली नाही, तिथं खरी स्पर्धा आहे.
पण चालवली चांगली आहे, प्रॅक्टिस बाकी, पण मी गुड चालवली. आठ मार्क म्हणजे मी वा ऐंशी टक्के डिस्टिंक्शनच्या वर पास झालेली आहे.
हम्म, छान छान हो, छान.
हा, सो आता आम्ही ना घरी आलोय फ्लॅटला आणि आता आम्ही ना तिथे जरा गच्चीत फिरतोय. आज भरपूर जेवण झालंय, भरपूर आईस्क्रीम वगैरे खाऊन झालंय त्याच्यामुळे. आणि कारमध्ये ना मी एक गिफ्ट बघितलंय, पण ते गिफ्ट <laughs>
अरे, हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. बारा वाजले.
बारा नाही वाजले अजून, दोन मिनिटं बाकी आहे,
अरे, मला वाटलं बारा वाजले. अच्छा, सहा मिनिटं बाकी.
सहा मिनिटं बाकी आहे अजून. अरे अरे नाही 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 ते जाऊ दे. पण मी काय सांगत होते, गाडीमध्ये ना लपवलं होतं त्याने, रोज गाडी घेऊन जातो ना तो, त्याच्यामुळे कारमध्ये बघाय बघितलं नाही, पण आज कारमध्ये बघितलंय. कुछ तो गिफ्ट लाया है.
ते गिफ्ट तेव्हा आलंय जेव्हा आपण जळगावला होतो.
हा, मग कारमध्ये कसं काय ठेवला?
हाँ,
आता चल सांगून टाक कारमध्ये.
वो नहीं, वो नहीं, वो गिफ्ट देने के बाद कैसा लगा उसके बाद वो डिटेल बताएंगे. अगर अच्छा नहीं लगा,
नाही, मग कारमध्ये कसं पोहोचलं पण? कोणी ठेवलं, बाबांनी का?
नहीं नहीं, अ- अगर वो अच्छा नहीं लगा तो हम लोग नहीं बताएंगे कुछ.
हा
अगर अच्छा लगा तो बताएंगे क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ.
हा, मग ठीक आहे, चांगलाच असेल. एवढं सस्पेन्स ठेवलाय म्हटल्यावर चांगलंच असेल. आज
एवढे सरप्राईज दिले, एक तरी नाही आवडलं असं झालंय का?
नाही नाही, सगळे आवडले म्हणून तर म्हणते चांगलंच असेल. मी कुठे म्हणते ते चांगलं नसेल.
आमचं ठरलं होतं एकमेकाला नाही द्यायचं गिफ्ट, पण मी ते मी विचार केला, पहिलं व्हॅलेंटाईन डे, माझी बायको एवढी छान आहे तर का नाही गिफ्ट द्यावं?
मी नाही म्हटलं होतं, म्हटलं नाही. हा नाही, गिफ्ट द्यायलाच पाहिजे रे, गिफ्ट द्यायलाच पाहिजे.
नाही तर बरंच बायका म्हणतील आम्हाला काय गिफ्ट नाही दिलं, हे नाही दिलं, तुमचं आमच्यावर प्रेम नाही, असं असं बोलायला नको कोण, म्हणून असं करायला लागतं.
बरं चला, आणि थांब, मला ड्रेस दाखवून दे, म्हणजे मी आजचा व्हिडिओ मग इथे थांबवते. चालू केला का व्हिडिओ?
हम्म.
सो हे बघा, हा माझा ड्रेस मी केव्हाची दाखव दाखव करत होती पण दाखवलं आलं नव्हता. तर हा माझा ड्रेस आहे, कसा आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे बघ,
पडशील हा? नको, अपने को नहीं जमेगा वो, जो जमेगा वही करो.
<laughs>
<laughs>
जमतं मला सगळं. हे बघ,
नको, अपघात हो होतील असं वागू नये.
ए शट अप.
<laughs>
माझा ड्रेस कसा आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवायचा.
ओके, चालेल.
आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो आम्ही आणि उद्या मस्त आम्ही बाहेर जाणार आहे, पण आम्ही उद्या दोघं जाणार आहे, म्हणून आज आम्ही pre Valentine day सेलिब्रेट केला आईबाबांसोबत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.